नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Lokseva mahiti kendra. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत POCRA 2.0 अर्थात नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प. मित्रांनो, या प्रकल्पाची अंमलबजावणी हे अंतिम टप्प्यात आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचे उद्दिष्ट हे हवामान संवेदनशील गावातील व्यावसायिक शेतीला प्रोत्साहन देणे व त्या माध्यमातून आर्थिक समृद्धी हे उद्दिष्ट नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचे आहे. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प हा अंतिम टप्प्यात असून या संबंधीचा प्रस्ताव हा जागतिक बँकेला देण्यात आलेला आहे व तो मंजूर होण्याच्या अंतिम टप्प्यावर आहे असं सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या पार्श्वभूमीवर या दुसऱ्या टप्प्याचा भर हा कोणत्या घटकावर अवलंबून असला पाहिजे या संबंधित चर्चा करण्यात आलेली आहे व ही चर्चा आत्मा फाउंडेशनच्या संचालकाशी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे स्टेक होल्डरच्या माध्यमातून कोणत्या घटकावर कामे करावीत याचा सुद्धा विचार करण्यात आलेला आहे. मित्रांनो, प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भ, मराठवाडा या गावामध्ये हा उपक्रम राबवण्यात आला व याची व्यापकता वाढल्यामुळे आता दुसऱ्या टप्प्याला मंजुरी देण्यात आलेली आहे व ती आता अंतिम टप्प्यात आहे. मित्रांनो, विदर्भातील 11 तसेच मराठवाड्यातील 8, जळगाव, खानदेश व नाशिक अशा एकूण 21 जिल्ह्याचा समावेश यामध्ये करण्यात येणार आहे. मित्रांनो, या जिल्ह्यातून तब्बल 6500 गावांसाठी या प्रकल्प हा प्रस्तावित आहे. गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या धानपट्ट्यातील जिल्ह्यामध्ये एकच पीक घेतले जाते, त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती बरी नाही. परिणामी या भागात POCRA प्रकल्पातून दुबार पीक पद्धतीला प्रोत्साहन आणि चालना देण्यासाठी अनुदानात्मक योजना राबवण्यासाठी मागणी या भागातील आत्मा प्रकल्प संचालकाकडून करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हवामान बदलास अतिसंवेदनशील असलेल्या विदर्भातील जिल्ह्यासह पूर्णा नदीच्या खोऱ्यात येणाऱ्या खारपट्ट्यातील गावे आणि मराठवाड्यातील जिल्ह्यातील एकूण 5142 गावांचा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पात समावेश आहे. मित्रांनो, या 5142 गावांची जी PDF आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प हा आता अंतिम टप्प्यात आहे. या संदर्भाचा प्रस्ताव हा जागतिक बँकेकडे देण्यात आलेला आहे व यासाठीचं कर्ज मंजुरी ही अंतिम टप्प्यात आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. धन्यवाद.